जय महाराष्ट्र म्हणायचं का नाही?
जय
महाराष्ट्र म्हण.
ज्यावेळी महाराष्ट्रात तुम्ही येताय, कमवताय, महाराष्ट्राच्या जीवावर पैसे कमवताय.
जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक म्हण.
कर्नाटक सरकारच्या विरोधात सोलापुरात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. शहरातील सात रस्ता परिसरात कर्नाटकातील एसटी बस अडवत एसटीवर जय महाराष्ट्र लिहित कर्नाटक एसटी चालकाला बसमधून खाली उतरवून हार घालत गांधीगिरी पद्धतीने सत्कार केला आहे व कर्नाटक सरकारला इशारा दिला.
जय महाराष्ट्र म्हणायचं का नाही?
जय
महाराष्ट्र म्हण.
ज्यावेळी महाराष्ट्रात तुम्ही येताय, कमवताय, महाराष्ट्राच्या जीवावर पैसे कमवताय.
जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक म्हण. म्हणा. ಕನ್ನಡ ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಜಯ ಕರ್ನಾಟಕ, ಜೈ ಹಿಂದ್.
करण्यात आलेले आहे. या आंदोलनाचे पार्श्वभूमी अशी आहे
काळा बसलेत, आम्ही भगवापासून पाठवणार आहे.
एकंदरीमध्ये आज या प्रकारे आमच्या महाराष्ट्रातल्या एसटीला विरोध केला गेला कर्नाटकमध्ये, तर आम्ही आज सत्कार केलेला आहे, हार फुलं घालून त्यांचा सत्कार केलेला आहे त्यांच्या कर्नाटक एसटी ड्रायव्हरचा व कंडक्टरचा. पण येणाऱ्या काळामध्ये शिवसेना ही आक्रमक आक्रमक भूमिका घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये एकही एसटी महाराष्ट्रात येऊ देणार नाही आणि आलेली एसटी परत जाऊ देणार नाही. आणि एसटी जाळपोळ आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना मारहाण ही केल्याशिवाय ही शिवसेना शांत बसणार नाही. आणि कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या जर नागरिकांना, तुमच्या जर तिथल्या स्थानिक प्रशासनाला जर आवर घातला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नागरिकांना देखील आम्ही इकडे फिरकू देणार नाही. आणि आम्ही आमच्या स्थानिक